People's News of the people, by the people, for the people.
माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या जावया विरोधात आरोपपत्र. सक्त वसुली संचालनालयानं अर्थात ईडीनं माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे जावई राज श्रॉफ, HDILचे राकेश वाधवान व त्यांचा मुलगा सारंग यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी पुरवणी आरोपपत्र दाखल केलंय. अंधेरी येथील कालेडोनिया इमारतीचे गाळे विकण्यासंदर्भात झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं हे प्रकरण बंद करण्याचा अहवाल याआधी दिला होता. अंधेरी येथील कालेडोनिया इमारत ही मॉक स्टार यांच्या मालकीची होती. वाधवान व इतरांनी मॉक स्टारला अंधारात ठेवून स्वतःच्या फायद्यासाठी या इमारतीतील काही गाळे लोकांना कमी किमतीत विकले. त्यानंतर त्यातील महत्त्वाच्या लोकांनी या कंपनीचा ताबा घेत वाधवान व इतरांवर दावा दाखल केला. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं हे प्रकरण दिवाणी असून यात कोणताही आर्थिक गुन्हा न झाल्यानं ते बंद करण्याचा अहवाल दिला. त्यावर ईडीनं या प्रकरणाचा तपास सीबीआय करत असल्याचं सांगत पुरवणी आरोपपत्र दाखल केलं. आरोपपत्रात म्हटलंय की श्रॉफ यांनी जिंदालकडून यातील एक गाळा 9 कोटी 40 लाख रुपयांना विकत घेतला. दुसरा गाळा त्यांनी ऑलरेडी ऑरलँडो ट्रेडिंग करून 18 कोटी रुपयांना विकत घेतला. यातील त्यांनी एका गाळ्याचे पैसे दिले नाहीत. मॉक स्टारनं इमारतीच्या देखभालीचे व करविषयक पूर्तता न केल्याबद्दल तसेच दोन्ही गाळ्यांच्या किमतीत फरक दिसल्यानं हे पैसे न भरल्याचा दावा श्रॉफ यांनी केला. ते ईडीनं अमान्य केला. या खरेदी व्यवहारांमधील अनियमिततेसंदर्भात अखेर ईडीनं हे पुरवणी आरोपपत्र दाखल केलंय.
पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.